मुदखेड स्वर्गवासीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन. हिंदू हृदय सम्राट शिवसेनेचे संस्थापक स्वर्गवासीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त मुदखेड शहरातील नांदेड रोड येथे असलेल्या स्वर्गवासीय बाळासाहेब ठाकरे चौक येथे दिनांक 23 जानेवारी 2025 रोजी स्वर्गवासीय बाळासाहेब ठाकरे यांच्या तैलचित्रास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी उपस्थित असलेले शिवसेना तालुका प्रमुख पिंटू पाटील वासरीकर, शिवसेना विधानसभा संघटक विश्वंभर पवार, शहर प्रमुख सचिन चंद्रे, अविनाश झमकडे, अंकुश मामिडवार, शिवाजी गाडे, तालुका संघटक माधव पावडे, साहेबराव चव्हाण, तालुका प्रमुख संजय पाटील ढगे, सर्कल प्रमुख विजय देशमुख, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष प्रताप देशमुख बारडकर, शहराध्यक्ष कैलास गोडसे, राजबहादूर कोत्तावार, लक्ष्मण देवदे, प्रवीण गायकवाड, मुजीब पठाण, अभय बल्लमखाने, संजय गिरी, संदीप पाटील गाडे, सुनील चव्हाण, पप्पू सोनटक्के, गंगाधर मगरे, कोळी समाजाचे अध्यक्ष रमेश बोडके, गोविंद गिरी, सुधाकर पांढरे, शिवसेना उपतालुका प्रमुख विलास पाटील कळणे, साई नव्हाते, महाजन जाकापुरे, आनंदराव पाटील जाधव, नंदू वलदे, गोविंद पाटील लोकरे, माधव पाटील मुंगल, सर्कल प्रमुख पंडित पाटील गाढे, बाळू पाटील शिंदे, ज्ञानेश्वर पाटील शिंदे, बळीराम पाटील पुयड, संजय बोकेफोड, यशवंत रणखांबे यांच्यासह विविध पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते यांची उपस्थिती होती.
वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा, शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा अमर रहे, अमर रहे, बाळासाहेब अमर रहे, अमर रहे, अमर रहे, बाळासाहेब अमर रहे. जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, अमर रहे, अमर रहे, बाळासाहेब अमर रहे, अमर रहे, अमर रहे, बाळासाहेब अमर रहे.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा.
वंदनीय हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने मी सर्वांना शुभेच्छा देतो. महाविकास आघाडीचे कार्यकर्ते सर्व उपस्थित राहिलात, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि सर्वांना माझा मानाचा जय महाराष्ट्र करून मी थांबतो.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त सर्व शिवसैनिक व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आपल्या या ठाकरे चौकात जमून सर्वप्रथम बाळासाहेबांना अभिवादन करण्यात आलं आणि यावेळी विजय संकल्प करण्यात आला की बाळासाहेबाला काय आपण श्रद्धांजली व्हायची, त्याच्याविषयी काय हे करायचं, आपण अभिवादन करायचं, तर येणाऱ्या काळात जी आमची शिवसेनेची पडझड झाली आणि या गद्दारांनी गद्दारी करून शिवसेना फोडली आणि त्यालाच ह्या जसे सत्तेचा तुम्ही माहीत आहे, प्रत्येक गावात गेल्याच्या नंतर, खेड्यात गेल्याच्या नंतर ही जी कालची निवडणूक झाली, विधानसभेत कसा विजय केला, कसं मशीनचा वापर करून हा जे शिवसेनेला एक खाली करण्याचं काम केलं, तर इथं शिवसैनिकांनी व महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी संकल्प केला की आम्ही तळागाळातून शिवसेना उभी कशी करता ही बाळासाहेबांना आम्हाला शिकवण दिलेली आहे आणि त्यांचे विचार घेऊन आम्ही यापुढे शिवसेना व आमची महाविकास आघाडी पुढे नेण्याचं काम येणाऱ्या काळात करू.
वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त मी सर्व शिवसेना, काँग्रेस व सर्व पक्षाच्या वतीने सर्वप्रथम शुभेच्छा देतो आणि बाळासाहेब यांच्या मूर्तीचं अभिवादन करतो. तर काही चुकलं असेल तर सांभाळून घेत जा पत्रकार. आणि बाळासाहेबांचे जे ध्येयधोरण होते, तू मी भांडून घेण्यापेक्षा बाळासाहेबांचे हिंदूची धगधगती मशाल पेटून ठेवली, त्यांचे विचार आणि त्यांचे विचार जर आपण जर जनतेमध्ये नेले आणि ज्यांनी ज्यांनी काय केलं त्यांच्यावर न बोलता आपल्याला बाळासाहेबांविषयी काय करायचे, बाळासाहेबांनी काय काय आपले ध्येय धोरण ठरवून दिले ते जर आपण ठरवून दिले आणि असा जर उत्साह जर कायम ठेवला आपण, आपलं काय होते, आपण जयंतीनिमित्त आणि पुण्यतिथीनिमित्त उत्साह ठेवतो आणि नंतर काय करता आपला उत्साह मावळतो. ते उत्साह न मावळता आपण बाळासाहेबांचे विचार जनतेत पोहोचून कार्यकर्ते जोडण्याचं काम करून बाळासाहेबाला खरी श्रद्धांजली आदरांजली ठरेल असं माझं मत आहे. आणि पुन्हा एकदा बाळासाहेबांच्या अभिवादन करून माझे दोन शब्द. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या माधुराई.
जयंती निमित्त उपस्थित महाविकास आघाडीचे सर्व शिवसैनिक, काँग्रेस व राष्ट्रवादीचे सर्व उपस्थित सर्वांचे मी या कार्यक्रमानिमित्त स्वागत करतो. बाळासाहेब ठाकरे यांनी जी शिकवण आपल्याला दिली त्या शिकवणीच्या मार्गावर आपण सर्वांनी चालावं एवढंच मी या निमित्ताने बोलतो आणि थांबतो. जय हिंद.
ही जयंती तमाम महाराष्ट्रामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरी होत असते. तसेच मुदखेडमध्ये सुद्धा दरवर्षी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या ठिकाणी बाळासाहेब ठाकरे चौक या ठिकाणी शहराच्या वतीने जयंतीचे आयोजक पक्षाचे महाविकास आघाडीचे ज्येष्ठ पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक, आमचे सहकारी सर्व पदाधिकारी, तालुक्याचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहत असतात आणि मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी जयंती साजरी करून बाळासाहेबांना आम्ही अभिवादन करत असतो. या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे, आजी माजी नगरसेवकांचे व सर्व सहकाऱ्यांचे मी मुदखेड शहराच्या वतीने, शिवसेनेच्या वतीने आभार व्यक्त करतो व बाळासाहेबांना मी अभिवादन करतो.